आता बातमी संभाजीनगरमध्ये. संभाजीनगरच्या फुलंब्रीमध्ये हिना शेख या महिलेकडे सुद्धा 25 लाखांची मागणी करण्यात आली होती आणि सासरच्या मंडळींनी खरं तर हिना हिच्याकडे माहेरहून हे पैसे आणायला सांगितले होते आणि हिना सुद्धा खरं तर हुंडा बळी ठरलेली आहे आणि हुंड्यासाठी तिला सुद्धा तिच्या सासरच्यांनी त्रास दिला होता. 25 लाख रुपये मागितले होते आणि हिनाच्या शरीरावर 17 ठिकाणी सासरच्यांनी चटके दिले होते. तसंच सासरच्यांनी केलेल्या मारहाणीमध्ये गर्भवती हिनाचं बाळ सुद्धा दगावून तिचा गर्भपात झाला होता आणि फुलंब्री पोलीस ठाण्यात 6 जणांवर या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. तसंच 6ही आरोपींना आता पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलेला आहे. आपण पाहतोय सलग तिसरी ही घटना हुंडाबळीची.
विवाहिता आहे, चौका येथील राहणारी आहे. तिचं 8 वर्षापूर्वी लग्न झालेलं आहे आणि एक 5 वर्षाचा मुलगा पण आहे त्यांना. पण ते नेहमी माहेरून पैसे आण म्हणून वगैरे असे तिचं शारीरिक व मानसिक छळ करत होते, त्रास देत होते. तिला ते शोल्डर मशीन जे असतं त्यांना इलेक्ट्रिक त्यांनी चटके दिलेले आहे असं आणि दोरीने हातपाय बांधून चटके दिलेले आहे असं ते जे फिर्यादी आहे त्यांनी सांगितलेलं आहे. जे तक्रारीमध्ये जे नोंदवलेले 6 जणांना, तर त्यांना सर्वांना पोलीस स्टेशनला आणण्यात आलेलं आहे. चौकशी करून आता पुढील कारवाई करत आहोत.
तर विजय छिडे आमचे प्रतिनिधी संभाजीनगरहून आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, संभाजीनगरमधलं हे अत्याचाराचं प्रकरण तेही हुंड्यासाठी, काय अधिक माहिती आहे?
नक्कीच ना, जर पाहिलेलं पुण्यामधील वैष्णव हगवणे प्रकरण ताजं असताना आता छत्रपती संभाजीनगरमध्ये पण फुलंब्री तालुक्यातील चौका या ठिकाणी हिना शेख नावाची युवतीला सासरच्या मंडळीकडून 25 लाख रुपये घेऊन ये म्हणत तिच्या पती आणि सासू दियर नंदानी 17 ठिकाणी जे आहे ते शोल्डरने चटके दिल्याची धक्कादायक घटना जी आहे ती 2 ते 3 दिवसापूर्वी घडली होती. त्यानंतर हिना शेख हिचे वडील जे आहे ते तिला आणण्यासाठी गेले होते. त्यानंतर हिना शेख ही एका घरामध्ये तिला डांबून ठेवण्यात आलं होतं आणि तिला दोरीच्या साहाय्याने बांधून टाकण्यात आलं होतं. त्यानंतर तिच्या अंगावरती वेगवेगळ्या भागांवरती जे आहे ते शोल्डरने चटके सुद्धा दिले होते. हा सगळा प्रकार तिचे वडील तिला माहेरी नेण्यासाठी आल्यानंतर उघडकीस आला होता आणि त्यानंतर तिच्या वडिलांनी संपूर्ण विचारपूस केली असताना तर हिनाने संपूर्ण हकीकत जी आहे ती सांगितलेली आहे. मागील काही दिवसापासून मला माहेरून 25 लाख रुपये घेऊन ये असं म्हणत माझे पती आणि ननद आणि सासू जे आहेत त्या माझा छळ करत असल्याचं तिनं सांगितलं होतं.
नक्कीच धन्यवाद विजय या सगळ्या अपडेट्सबद्दल.
यापूर्वी सुद्धा.